मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजीचं नाव काय होतं? पर्याय क्रमांक ए लखुबाई, बी जिजाबाई, सी गोदाबाई, डी तुमाबाई. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गोदाबाई. प्रश्न क्रमांक 2, शिवाजी महाराजांचे बालपण कोणत्या ठिकाणी गेले? पर्याय क्रमांक ए Pratapgad, B Shivneri, C Bengaluru, D Pune. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी शिवनेरी. प्रश्न क्रमांक 3, शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला जिंकला तो कोणत्या अधिकाऱ्याकडून जिंकला होता? पर्याय क्रमांक ए मराठा सरदार, बी आदिलशाहीचा अधिकारी, सी मुघल अधिकारी, डी निजामशाहीचा अधिकारी. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी निजामशाहीचा अधिकारी. प्रश्न क्रमांक 4, शिवाजी महाराजांना छत्रपती म्हणून राज्याभिषेक कोणी केला? पर्याय क्रमांक ए Pandit Dattatray, B Gaga Bhatt, C Jijamata, D Samarth Ramdas Swami. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गागा भट्ट. प्रश्न क्रमांक 5, राज्याभिषेक सोहळ्याला उपस्थित राहिलेले परदेशी पाहुणे कोणत्या देशाचे होते? पर्याय क्रमांक A Holland, B England, C France, D Portugal. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इंग्लंड. प्रश्न क्रमांक 6, शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात कोणते पद अस्तित्वात नव्हते? पर्याय क्रमांक ए न्यायमूर्ती, बी सेनापती, सी सुमंत, डी मंत्री. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए न्यायमूर्ती. प्रश्न क्रमांक 7, शिवाजी महाराजांच्या आरमारी दलाचे मुख्य तळ कुठे होते? पर्याय क्रमांक A Janjira, B Vijaydurg, C Sindhudurg, D Devgad.
मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक 8, शिवाजी महाराजांनी पन्हाळगडातून सुटका करताना कोणत्या दिशेने पळ काढला होता? पर्याय क्रमांक ए पूर्व, बी दक्षिण, सी पश्चिम, डी उत्तर. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पश्चिम. प्रश्न क्रमांक 9, बाजीप्रभू देशपांडे यांनी कोणत्या घाटात प्राण दिले? पर्याय क्रमांक ए कोयना घाट, बी खोपोली घाट, सी बोरघाट, डी पावनखिंड. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पावनखिंड. प्रश्न क्रमांक 10, शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानावर हल्ला कोणत्या ठिकाणी केला होता? पर्याय क्रमांक ए कोल्हापूर, बी सातारा, सी रायगड, डी पुणे. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पुणे. मित्रांनो, या व्हिडिओला तुम्हाला आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला जरूर सांगा की तुम्ही कोणत्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत आहात. त्यानुसार मी तुम्हाला प्रत्येक दिवशी असेच प्रश्न नेहमी आणत राहील. प्रश्न क्रमांक 11, आग्र्याहून सुटताना shivaji maharaj कोणत्या नावाने ओळखले गेले होते? पर्याय क्रमांक ए गोपाळबा, बी साधूबाबा, सी मदारी महात्मा, डी तानाजी. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मदारी महात्मा. प्रश्न क्रमांक 12, शिवाजी महाराजांच्या दरबारातील फडणवीस कोण होते? पर्याय क्रमांक ए पंत अमात्य, बी अण्णाजी दत्तो, सी मुरारबाजी देशपांडे, डी नीलकंठ मोती. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अण्णाजी दत्तो. प्रश्न क्रमांक 13, शिवाजी महाराजांनी कोणत्या वर्षी रायगड राजधानी म्हणून निवडला होता? पर्याय क्रमांक ए 1674, बी 1672, सी 1664, डी 1668.
मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 1668. प्रश्न क्रमांक 14, शिवाजी महाराजांनी अब्दुल्ला खानला कुठे पराभूत केले होते? पर्याय क्रमांक A Sangameshwar, B Kolhapur, C Raigad, D Pratapgad. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए संगमेश्वर. प्रश्न क्रमांक 15, शिवाजी महाराजांचे पहिले आरमार कोठे बांधण्यात आले होते? पर्याय क्रमांक A Malvan, B Vijaydurg, C Rajapur, D दोन्ही ए आणि बी. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी दोन्ही ए आणि बी. प्रश्न क्रमांक 16, शिवाजी महाराजांचे राजकारणातील पहिले युद्ध कोणत्या सुलतानाविरुद्ध होते? पर्याय क्रमांक A Afzal Khan, B Aurangzeb, C Adilshah, D Nizamshah. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी निजामशहा. प्रश्न क्रमांक 17, शिवाजी महाराजांनी कान्होजी जेधे यांना कोणती जबाबदारी दिली होती? पर्याय क्रमांक ए कारभारी, बी गुप्तचर प्रमुख, सी मावळाचे देशमुख, डी सरसेनापती. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मावळाचे देशमुख. प्रश्न क्रमांक 18, शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराज कुठल्या किल्ल्यावर गेले होते? पर्याय क्रमांक A Kolhapur, B Gingee, C Panhalgad, D Raigad. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जिंजी. प्रश्न क्रमांक 19, शिवाजी महाराजांनी बंगालमध्ये कोणाशी व्यापार संबंध ठेवले होते? पर्याय क्रमांक A Portuguese, B Dutch, C French, D इंग्रज. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डच. प्रश्न क्रमांक 20, शिवाजी महाराजांच्या दरबारातील पंडितराव काय काम पाहायचा? पर्याय क्रमांक ए परराष्ट्र धोरण, बी वित्त व्यवस्था, सी धार्मिक व्यवहार, डी न्यायव्यवस्था.
मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, धार्मिक व्यवहार. प्रश्न क्रमांक 21, शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या गडकोट पद्धतीचे वैशिष्ट्य काय होते? पर्याय क्रमांक ए गुप्त बोगदे, बी दोन बुरुज प्रणाली, सी प्रत्येक गडाचा स्वतंत्र अधिकारी, डी सात फाटकांची रचना. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, प्रत्येक गडाचे स्वतंत्र अधिकारी. प्रश्न क्रमांक 22, शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य या शब्दात हिंदवीचा अर्थ काय सांगितला आहे? पर्याय क्रमांक ए महाराष्ट्र राज्य, बी मराठा समाज, सी सर्व भारतीय लोक, डी हिंदू धर्म. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सर्व भारतीय लोक. प्रश्न क्रमांक 23, शिवाजी महाराजांनी जंजिरा जिंकण्याचा प्रयत्न किती वेळा केला होता? पर्याय क्रमांक ए 5, बी 2, सी 1, डी 3. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 3. प्रश्न क्रमांक 24, शिवाजी महाराजांच्या काळातील गुप्तचर विभाग प्रमुख कोण होते? पर्याय क्रमांक ए नेताजी पालकर, बी हंबीरराव मोहिते, सी बापूजी नाईक, डी बहिर्जी नाईक. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बहिर्जी नाईक. प्रश्न क्रमांक 25, गडकोटांची जननी म्हणून कोणत्या राणीला ओळखले जाते? पर्याय क्रमांक ए ताराबाई, बी सोयराबाई, सी सईबाई, डी जिजामाता. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जिजामाता. धन्यवाद.